आज मी करते चुलीवरती मस्त मसालेदार गेजर माशाचं फ्राय. चला तर मग बघूया. हे बघा, गेजर माशाचे मी मधल्या मधल्या बोट्या आहेत ना सर्व स्वच्छ धुवून घेतल्यात आणि हे घेतले कोकम आमसुलं आणि ते भिजायला ठेवलेत आणि हळद आणि मसाला आणि चवीनुसार मीठ आणि हे घेतलंय तेल. हे बघा, ही तेलाची कसली बॉटल आहे माहिती आहे? जे विम येतं ना भांडी घासाचं, ते विम संपल्याच्या नंतर मी काय केलं, बाटली स्वच्छ धुवून त्याच्यात तेलासाठी केली आहे की नाही. मस्त तेल सांडत पण नाही काय नाही. आता मी हे बघा चूल पण पेटवले, तवा घेतला आहे, आता ठेवते मी तापायला. आणि ह्याला काय करते मी 2 मिनटासाठी ना याच्यातली हळद आणि मीठ असं लावून ठेवते 2 मिनटं. हे बघा, मी 2 मिनटं ना हळद मीठ आणि कोकमचं पाणी लावून ठेवलं आणि त्यानंतर मग मसाला लावला. आता हे चांगलं मस्त एकामेकाला ते आलंय मिळून, मसाला हळद वगैरे सर्व. आता मी हे बघा चुलीवरती ठेवला आहे तवा, आता टाकते मी त्याच्यामध्ये तेल. तवा चांगला मस्त तापला आहे बघा, आवाज येतोय ना. चुलीवरचं मस्त मसालेदार फ्राय मासा. आता मी एक एक तुकडी ठेवते तव्यामध्ये. तेल काय मस्त तापलंय मित्रांनो. मित्रांनो, कोकणात जर राहून आपण चुलीवरती जेवण नाही केलं तर मग काय मजा आहे. कोकणात असलं की चुलीवरचं जेवण पाहिजे ना, कधीतरी तर पाहिजेच ना, 1-2 दिवसांनी ऍड करून. आपल्या शरीरासाठी पण ते चांगलं असतं, होय की नाही. आता मी बघते एका बाजूने चांगलं तळलेत काय ते. हे बघा तुकड्यांवरती ना कसं तेल सुटलंय बघा, पांढरं पांढरं दिसत असेल तुम्हाला. आता मी बघते एका बाजूने फ्राय झालेत का. वाव, मासे मस्त एक बाजूने तुकड्या बघा कशा मस्त चांगल्या तळल्यात बघा मित्रांनो, आहे ना. चुलीवरचं ना जेवण एकदम टेस्टी पण आणि होतं पण झटपट. फक्त एवढंच का जरा धूर झोमतो एवढंच, पण तेवढं तर करावंच लागणार, होय की नाही. हे बघा काय मस्त एका बाजूने झाल्यात बघा. मित्रांनो, मधल्या मधल्या ज्या बोट्या होत्या ना त्या मी घेतल्या फ्राय करण्यासाठी आणि शेपूट आणि जे टकल्याकडची बाजू असते ना त्याचा मी बनवला झणझणीत रस्सा, दाखवते तुम्हाला. माशाचे तुकडे आहेत ना चांगल्या मस्त दोन्ही बाजूने तळून झाले आहेत, हे बघा मस्त फ्राय झाले आहेत. आता मी बघते टेस्ट करून. <laughs> वाव, हे बघा, <laughs> असं तोंडाला पाणी सुटलंय ना मला, मी कधी खाते असं झालंय मला. <laughs> माशाचा रस्सा पण बघा, शेपटी आणि डोकं. मला तुम्हाला सांगू का, मला ना असं डोकं वगैरे ना चुपायला खूप मजा वाटते कालवणामधली, म्हणून मी ना शेपटीला ना याच्यामध्ये ना मसाला वगैरे बरोबर लागत नाही, म्हणून मी शेपूट आणि डोक्याकडचा भाग आहे ना त्याचा रस्सा केला. आणि रस्सा पण काय मस्त झालाय बघा, झणझणीत. आणि तुम्हाला सांगते, हा आपलं काय ते गेजराचा मासा आहे ना, हा आहे ना, ह्याच्यामध्ये ना जरा आंबट जास्त टाकायचा. अरे काय होतं मित्रांनो, एक नंबर. आमच्या घरामध्ये ना ही सगळ्यांना आवडते, हा मासा सगळ्यांना आवडतो, ही मच्छी. लहान माझी नातवंडसुद्धा ना आवडीने खातात, कारण का त्याला फ्राय केलं, रशामध्ये टाकलं ना एकदम कडक होते दगडासारखी, आणि काटा पण कमी. मग मुलांना तर तसंच पाहिजे ना. आता मी जरा चव करून बघते, माझ्या तर तोंडात ना लाल पडते. <laughs> खाऊन बघते, मस्त मित्रांनो. मी चुलीवरती फ्राय केले मासे आणि इथंच बसले चुलीच्या बाजूला जेवायला. किती गरम होतोय बघा, म्हणून म्हटलं जरा खुल्या हवेमध्ये बसते इथे जेवायला. मासे पण छान झाले. तुम्ही पण कधी मार्केटला जर गेलात तर खुपा मासा, याला खुपा मासा पण म्हणतात, गेजर पण म्हणतात, नक्की तुम्ही आणा आणि फ्राय करा. घरातल्या लोकांना सगळ्यांना आवडेल, कारण का त्याच्यात काटा पण कमी असतो. कसं वाटलं मी फ्राय केलेले माशाचे बोट्या, काय त्याचं नाव, गेजर आहे की नाही मस्त. तुम्ही पण करा बघा, फ्राय करताना जरा पण कुस्करला नाही तो मासा. तुम्ही पण आणा, करा आणि कसं झालं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.